ह्या आहेत काही कमळाच्या बिया. ह्या खूप हार्ड असतात आणि ह्या तुम्ही अशाच जर पाण्यामध्ये भिजत ठेवल्यात तर त्याला अंकुर यायला दहा ते पंधरा दिवस नक्कीच लागतात. तर त्याच्यासाठी नॉर्मल मेथड मी जी यूट्यूबवर पाहिलेली आहे ती म्हणजे त्याचा जो पॉइंटेड सरफेस असतो, एक सरफेस फ्लॅटन असतो आणि एक असतो तो पॉइंटेड असतो. तर तो जो पॉइंटेड सरफेस असतो तो पॉलिश पेपरवर घासायचा आणि तो इतका घासायचा की त्याच्यातलं जे गर असतो पांढरा तर तो दिसला पाहिजे. तर माझ्याच्याने अशा दोनच बिया घासल्या गेल्या कारण त्याला खूप घासावं लागतं आणि मला कंटाळा आला ॲक्च्युली. त्यामुळे मी विचार केला की एक बी घेऊन आपण त्याच्यावर हॅमर केला तर आणि त्याला क्रॅक केला तर मे बी त्याच्यापर्यंत आतल्या तो जो गर असतो त्याच्यापर्यंत पाणी पोहोचू शकेल. म्हणून मी पॉइंटेड सरफेसवर आपला जो खलबत्त्याचा बत्ता असतो त्या बत्त्याने अगदी हळुवारपणे हॅमर केलं आणि कट असा आवाज झाल्यावर मी हॅमरिंग थांबवलं. तुम्ही नीट पाहू शकता की त्याला फक्त एक क्रॅक केलेला आहे, कुठेही इतक्या जोराने केलेलं नाही आहे मी की त्याच्यातून ती सीडचे दोन पार्ट होऊ शकतील. अशा मी सगळ्या बिया केल्या, माझ्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या तेवढ्या. त्याच्यातल्या एका बीला थोडं ऑटोमॅटिकली त्याच्यावरचं जे कव्हर आहे ते निघून गेलं, तरीही मी ती पाण्यात भिजत ठेवली आणि तुम्ही तीन दिवसानंतर पाहू शकता त्याचा रिझल्ट कसा आहे. तर ज्याला मी दोन दोन बियांना टोकाला घासलं होतं त्यांनाही तेवढंच शूटिंग आलेलं आहे आणि जी बीचं वरचं कव्हरिंगही गेलेलं आहे त्याला देखील शूट अंकुर आलेला आहे. तर हा रिझल्ट जो तुम्हाला दिसतोय तो जवळजवळ आठ ते नऊ दिवसांचा आहे. ह्याच्यातून मस्त असे अंकुर बाहेर आलेत. एक मोठाच्या मोठा अंकुर आला आहे आणि एक दोन असे छोटे आहेत. काही बियांना एक दोन आलेत, काही नाही एक आला आहे. तर मी त्याला दुसऱ्या एका मोठ्या पॉटमध्ये ट्रान्सफर केलं. नीट पाहू शकता त्याला छान मस्त रूट्स आलेत आणि त्याचे जे लीव्ज आहेत ते पण त्याला आता फुटायला लागलेले आहेत. तर ते जी मोठी मोठी पानं आत्ता तुम्हाला जी दिसते ते आठ चौदा ते पंधरा दिवस झाले असतील ह्या पूर्ण प्रोसेसला. आणि त्याला मी वर आपली साधी एक नेटचा कपडा असतो तो गुंडाळला होता, जेणेकरून त्याच्यामध्ये डास जायला नकोत. हे जे रूट्स तुम्हाला दिसत आहेत हे रूट्स एकमेकांमध्ये इतके गुंतले होते की मला त्यांना हळुवारपणे बाहेर काढावं लागलं आणि सेपरेट कर करून ठेवावं लागलं. ह्याच्यातले काही जे आहेत ते मी पाण्यातच ठेवणार आहे, थोडं माती मिक्स करून, आणि काही जे आहेत ते कम्प्लिटली पाण्यामध्ये मातीमध्ये डीप करणार आहे. आणि त्याच्यावर हा हे जे पॉट आहे हे पाण्यामध्ये मी ट्रान्सफर करणार आहे, जेणेकरून कुठले वाढतायत किंवा त्यांना कसं हवं आहे ॲटमॉस्फिअर किंवा सराउंडिंग ते मला समजू शकेल आणि त्यापरीने मी प्रयत्न करू शकेन. माझा एक छोटासा प्रयत्न आहे वॉटरलिली वाढवण्याचा. ॲक्च्युली हे वॉटरलिली आहे किंवा कमळ आहे मलाही माहीत नाही आहे. त्याच्यावर अगेन मी नेट जे अवेलेबल होतं ते लावून ठेवलेलं आहे.